नमस्कार, आता आपण बघणार आहोत की Operator stock म्हणजे काय. तुमच्या शंकाचं समाधान 5 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये. हा प्रश्न मला विचारला गेला होता आणि हा प्रश्न वारंवार पडत असतो. मुळात Operator stock काय असतात, ते चांगले असतात की वाईट असतात, ते कसे ओळखायचे, बरं ओळखलं तर त्यावरच्या उपाययोजना काय, ते शेअर घ्यायचे की नाही, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला जर काहीही अडचण असेल तर तुम्ही तुमचं नाव आणि ईमेल आमच्या या नंबरवर, या क्रमांकावर तुम्ही व्हॉट्सअप करा. हा फक्त व्हॉट्सअपसाठी क्रमांक आहे. आमचा हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. शेअर मार्केटसाठी आम्ही शेअर मार्केट मराठी म्हणून ब्लॉग स्पॉट पण दिलेला आहे, तिथे तुम्ही व्हिजिट करू शकता. इंस्टाग्रामवर असेल तर शेअर मार्केट 7 आणि यूट्यूबवर u way marathi search करा, जिथे तुम्हाला माझे जवळपास 140च्या आसपास व्हिडिओ बनवलेले आहे मी शेअर मार्केटसाठी, तर ते व्हिडिओ तुम्हाला मिळतील. तर वळूया Operator stock म्हणजे काय यासाठी. तर Operator stock असे स्टॉक असते की ज्या स्टॉकमध्ये ब्रोकर, काही वित्त संस्था किंवा शेअर बाजारातील काही मोजके लोक जे कृत्रिम पद्धतीने भाववाढ किंवा भाव पाडत असतात, असे जे स्टॉक असतात त्याला म्हणतात Operator stock. आता काय होतं की काही वेळेस आपण एखादा शेअर घेतो आणि तो शेअर अचानकच वरती जायला लागतो. ओके, शेअरची क्वांटिटी तर कमी असते आणि तो वरती जायला लागतो, आपल्याला वाटतं चला वाढू लागला, आपण होल्ड करू किंवा आणखी क्वांटिटी घेऊ. अशा दोन्ही कंडिशनमध्ये कशात की वाढू लागतोय म्हणून तुम्ही जास्त क्वांटिटी घेता किंवा वाढणार आहे म्हणून तुम्ही होल्ड करता. अशा वेळेस काय होतं की तो शेअर एका स्पेसिफिक पॉईंटपर्यंत जातो आणि तिथूनच पडायला सुरुवात होतो. आणि तो जेव्हा पडायला सुरुवात होते तेव्हा आपल्याला समजतं की अरे आपण पण तो शेअर घेतलेला आहे आणि ते शेअरची किंमत वाढली आणि तो आता पडतोय, तर मग त्यावेळेस आपल्याला विकायला पाहिजे. परंतु त्यावेळेस आपल्याला खरेदीदार मिळत नाही आपण जेव्हा विकायला जातो, त्यामुळे आपला सौदा पूर्ण होत नाही. आता या ऑपरेटर स्टॉकमुळे काय होतंय की जो नवीन माणूस आहे किंवा ज्याला कमी माहिती आहे तर तो फसला जातो, सर्वप्रथम फसला जातो. आणि नवीन माणसाला कदाचित कुणावर लवकर विश्वास नाही ठेवायला पाहिजे. पण शेअर मार्केटमध्ये कसं आपण म्हणतो काय होतं, यात फसवण्याची यांची पद्धत काय असते की तुम्हाला मोबाईलवरती SMS येतो, त्याच्यात कंपनीचं नाव येतं आणि त्यांनी सांगितलेलं असतं की आता कंपनीची किंमत एक 70 रुपये चालू आहे आणि हा एक 82 रुपयापर्यंत शेअर जाणार आहे पुढच्या 10 दिवसात, असं सांगितलेलं असतं. मग आपल्याला काय वाटतं की चला 70 रुपये म्हणजे किंमत पण कमी आहे, व्यवस्थित दिसतोय आणि वाढतो पण आहे, बरोबर. मग त्यावेळेस काय होतं की आपण तो घेऊन ठेवतो किंवा त्याच्यातली क्वांटिटी वाढवत चालतो आधीच घेतलेला असेल तर.
परंतु अशा शेअरच्या बाबतीत काय होतं की तो सुरुवातीला चढत असतो, सुरुवातीला वाढतो आणि अचानकपणे खूप खाली घसरतो. आणि जेव्हा खाली घसरतो तेव्हा तुम्ही घेतलेले शेअर जे आहे ते विकायला तुम्हाला किंवा ते घेणाऱ्या तुम्हाला कुणी मिळत नाही. मग अशा वेळेस काय होतंय की आपला शेअर आपल्यापाशीच राहतो, तो दिवसभर सुद्धा ऑर्डर लावून लिमिट ऑर्डर टाका, मार्केट ऑर्डर टाका, विकल्या जात नाही. तर किंवा मग काय असू शकतं Operator stock, काही जे एक शेअर असतात त्याच्यामध्ये तुम्हाला फक्त खरेदीदारच दिसतील किंवा विक्रेतेच दिसतील. म्हणजे कसं की तुम्हाला फक्त ऑफरचाच कॉलम भरलेला दिसेल किंवा बिडचा कॉलमच भरलेला दिसेल. अशा गोष्टीमध्ये काय होतं की हे Operator stock म्हणून समजले जातात. लक्ष द्या, Operator stock कसे असतात, मी तुम्हाला एक्झाम्पल्सही सांगतो या ठिकाणी. तर <clears throat> आणि या स्टॉकमध्ये खूप वेळपर्यंत ट्रेड पण पडत नाही. ट्रेड पडत नाही म्हणजे काय, एक कॅन्डल तिथं आहे ना तिची किंमतच हालत नाही. जी कॅन्डल तिथं 70च्या आसपास आहे ना, 70च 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 दिवसभर, काय दोन दिवसभर ती तशीच राहील. 2-4 घंट्यातून पडला तर चुकून हुकून एखादा ट्रेड पडेल. आणि तो चुकून हुकून पडलेला ट्रेड कुणामुळे पडतो की नवीन गुंतवणूकदार ज्यांना माहिती नसते पण त्यांना नुकताच SMS गेलेला आहे की यात गुंतवणूक करा, असे लोक तो घेण्यासाठी तयार होतात आणि त्या ठिकाणी ट्रेड पडतो. आता मी तुमच्या समोर एक उदाहरण दाखवतोय. आता या उदाहरणात मी या कंपनीचं नाव मिटवून टाकलेलं आहे कारण की ते गरजेचं आहे, मला कुणावर ब्लेम नाही करायचा. परंतु काय होतंय की हे बघा इथे बिड्स, बिड्स म्हणजे काय की जे खरेदीदार, खरेदीदार म्हणजे ज्यांना घेण्याची इच्छा आहे शेअर, आणि हे ऑफर्स, ऑफर्स म्हणजे काय विकण्याची इच्छा आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं की तुम्हाला एक SMS येतो, काय SMS येतो की हा हा शेअर घ्या. समजून घ्या इथं जर 70 रुपये किंमत असली ना, इथं तुम्हाला सगळे खरेदीवालेच दिसतील, बरोबर, या ठिकाणी खरेदीवालेच दिसतील. आणि काय होतं की इकडे विकणारे कुणीच नसतात. मग आता खरेदी तर जास्त दिसतात आणि विकणारे कमी दिसतात. अशा वेळेस काय होतं, जो ऑपरेटर असतो, जो मॅनिप्युलेटर असतो, म्हणजे असा व्यक्ती की जो मुद्दा म्हणून त्या शेअरची किंमत वाढवतोय किंवा पाडतोय, तो काय करतो इथे थोडे थोडे स्टॉक या ठिकाणी म्हणजे विकत असतो. मग जेणेकरून काय होतं की ही 734 ची किंमत आहे ना, 740, 750, 745 अशा वरच्या भावाला चढत जाते आणि तो शेअर चढत चढत जातो. ओके, शिवाय याची जी क्वांटिटी असते ना, जी टोटल क्वांटिटी, ही पण खूप कमी असते. सॉरी, <clears throat> quantity पण खूप कमी असते.
मग असे स्टॉक तुम्ही Operator stock म्हणून समजू शकता. बरं, ही झाली तुमची बायर कंडिशन, म्हणजे ज्यावेळेस तुमचा शेअर चढत असेल. मोस्ट ऑफ जे SMS येतात ना ते खरेदीदारासाठीच असतात आणि असेच असतात की वरती वरती जाणार आहे की बाय करून ठेवा म्हणून. आता यात गेम काय असतो की कुणीतरी जो ऑपरेटर असतो, कुणीतरी म्हणण्यापेक्षा ऑपरेटर किंवा मॅनिप्युलेटर, हाच कृत्रिम पद्धतीने हे शेअरचे भाव वाढत असतो. त्याचेच लोक असतात, त्याचेच माणसं असतात. मग हे काय करता, इथे दाखवतं की अरे शेअरचा भाव वाढतोय. ओके, मग शेअरचा भाव वाढतोय, आपल्याला SMS आलेला आहे, आपण तो सर्च करतो आणि तो शेअर खरेदी करतो. मग तिथे काय दिसतंय आपल्याला की खरंच शेअरचा भाव वाढतोय, मग आपण तो लगेच घेऊन ठेवतो. ओके, परंतु सेम कंडिशनला जसा तो त्यांची टार्गेट प्राइस म्हणजे ऑपरेटरची टार्गेट प्राइस जेव्हा अचीव होईल, चला माझ्याकडून आज 1 कोटी लोक फसले किंवा 1 कोटी लोकांनी माझे शेअर घेतले तर ओके आहे माझ्यासाठी, मला जो <clears throat> पाहिजे त्या भावावर आता मी पुन्हा त्याची खरेदी करणार किंवा त्याचा भाव पाडणार. अशा वेळेस काय होतं की तो भाव पाडताना एकदम जास्त क्वांटिटी या ठिकाणी विकायला काढतो. मग त्यावेळेस काय होतं, खरेदीदार कमी आणि विक्रेते जास्त, त्यामुळे तुमचा शेअर खूप मोठ्या प्रमाणात खाली पडतो. आता हे जे दुसरं उदाहरण आहे त्या दुसऱ्या उदाहरणात फक्त विक्रेते आहे. ठीक आहे, इथे तुम्हाला सगळे विक्रेते दिसतील, खरेदी करणारे कुणीही दिसणार नाही. आता हे दोन कंपन्या वेगवेगळ्या आहे, परंतु यात काय झालेलं एक सांगू का, हे जे नवीन लोक आहे ज्यांना SMS आला आणि त्यांनी बघितलं आणि खरेदी करायला सुरुवात केली, त्यांच्यासाठी ही स्क्रीन आहे. ओके, आणि आता एवढ्या सगळ्या लोकांनी तो घेतला इकडच्या साईडने, इकडे विकणारे खूप कमी आहे किंवा नाहीच्या बरोबर आहे. आता एवढ्या सगळ्या लोकांनी घेतलाय, आता एक किंमत अचीव झाल्यावर त्या माणसाला विकायला काढलं, जसं मीच घेतला होता आणि या ठिकाणी तुम्ही फसलेले आहात. इथे दिसताय एवढे 1371 जे लोक आहे ना, हे दोन लोक ते फसलेले, त्यांच्याकडे एवढी क्वांटिटी आहे आणि एवढ्या किमतीला ते विकू इच्छितात. तर हे फसलेले लोक आहे, कारण की त्यांना कोणी खरेदीदारच भेटत नाहीये ना. मग अशा वेळेस काय होतं, दुसऱ्या दिवशी जेव्हा मार्केट ओपन होईल तर त्या शेअरची किंमत 1371 वरनं डायरेक्टली 1300 किंवा 1200च्या आसपासच तुम्हाला दिसेल, कारण की सुरुवातच घ्यायला तिथून होत असते. त्यामुळे काय होतं की तुमची फसवणूक होते. तर आता हे जे मी तुम्हाला सांगितलं त्याचा एक सुंदर ग्राफ मी तुम्हाला दाखवतोय. आता सुंदर ग्राफ का म्हणतोय बघा, ही 1 घंट्याची टाइम फ्रेम आहे. ओके, म्हणजे ही प्रत्येक जी कॅन्डल आहे ना ती प्रत्येक कॅन्डल कशी 1 तासाची आहे. बरं, तुम्ही आता लक्षात घ्या, हा शेअरची किंमत काय हो, 290 रुपये या ठिकाणी दिसते, 290 रुपये या ठिकाणी होते. मग जर 290 रुपये तर 290 रुपयाचा शेअर कमीत कमी दिवसाला 2 रुपये तरी हलला पाहिजे कमीत कमी, बरोबर, हायेस्ट आणि लोएस्ट म्हणतोय मी, परंतु हा खूप कमी किमतीवर हलतोय. ठीक आहे, दिवसाला 2-2.5 रुपये बिलकुलच हलत नाहीये. आता जो मी दिवस सांगितलं तुम्हाला की SMS येतात आणि तुम्हाला वाटतंय की तो शेअर वरती जाईल, तो हा दिवस आहे. हे बघा या ठिकाणी जो दिसतोय ना, इथून ही रेष ती ही रेष, हा एक दिवस आहे. ठीक आहे, तर इथून तर इथपर्यंत काय तुम्हाला SMS आला, त्या लोकांनी जे मॅनिप्युलेटर्स आहे त्यांनी SMS पाठवायला सुरुवात केली, त्यावेळेस तुम्हाला SMS आला आणि समजलं की या ठिकाणी तुमचं त्या ठिकाणी तुम्ही शेअर खरेदी केलाय. ठीक आहे, आता काय होतं बघा, दर 2 दिवसांनी एक प्रत्येक पुढच्या दिवशी तो शेअरची किंमत थोडी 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 हळूहळू हळू वरती वरती वाढते, कमी होती वाढते, कमी होती वाढते, हे बघा वाढतच चाललेली आहे. परंतु <clears throat> आता हा चौथा दिवस बघा, या ठिकाणी काय होतं की जे नवीन इन्व्हेस्टर आहेत किंवा नवीन गुंतवणूकदार, नवीन माणसं आहे ते इथे फसले जात आहे, म्हणजे ते शेअरची खरेदी करतात. आता या शेअरची खरेदी करणाऱ्यात त्यांचे स्वतःचे पण काही लोक असतील, ओके, जे मॅनिप्युलेटर आहे त्यांचे. तर सामान्य माणूस इथे अटकलाय आणि अचानकपणे एका तासात 330 वरनं किंमत 238 म्हणजे जवळपास 60 रुपये पडली. मित्रांनो, सर्किट लागण्याची एक वेळ असते, सर्किट लागण्यासाठी एक लिमिटेशन्स असतं, ओके, सर्किट लागण्यासाठी कंडिशन्स असतात. परंतु त्या पूर्ण दिवसात त्या शेअरची किंमत 330 वरनं, एकाच तासाची कॅन्डल आहे नाही, 330 वरनं 238 एवढ्या जास्त प्रमाणात पडलेली आहे. म्हणजे काय होतंय की इथे सरळ सरळ समजतं की नुकसान झालेलं आहे, की जे बाकीचे इन्व्हेस्टर आहे जे अटकलेले त्यांचा पैसा या ठिकाणी बुडालेला आहे. आता हे झालं तुम्हाला कॅन्डल स्टिक वरनं. तुम्ही कुठलाही याला इंडिकेटर लावून बघू शकता, जसं की RSI, MACD, ADX. हा इंडिकेटर बघा, या ठिकाणी इंडिकेटर लक्षात येऊन तुम्हाला एका लाईन मध्येच चालू आहे, ते काय एवढं डिफ्लेक्शन दाखवत नाही. आणि हा कर्व जो आहे पडल्याचा, हा डायरेक्ट कर्व आहे. ओके, डायरेक्ट कर्व मध्ये कसं असतं की इथे तुम्हाला समजू शकतं की शेअर असा कधीच पडत नाही, त्याला पडण्यासाठी थोडा रिट्रेस होतो, खाली वरती खाली वरती मग पडत असतो. परंतु या ठिकाणाहून तो डायरेक्ट आलेला आहे, 80 वरनं 5 वर RSI आलेला आहे. It is not joke. यावरनं तुम्ही समजू शकता की हे Operator stock आहे. परंतु आता वाचण्याचे उपाय काय? चला समजलं तुम्हाला, अशी अद्दल पण घडली आहे, तुमचे लॉस पण झालेला आहे, मग आता याच्यापासून कसं वाचायचं? तर यासाठी आहे की निफ्टी 50 मधलेच तुम्हाला चार्ट घ्यायचे, शेअर घ्यायचे निफ्टी 50 मधले किंवा सेन्सेक्स 30 मधले. ओके, शेअरचा चार्ट बघून घ्यायचा. चार्टमध्ये काय बघायचं की या कॅन्डल किंवा तुमचे इंडिकेटर, ओके, अशा प्रमाणात नाहीये ना. आणि जो तुमचे इंडिकेटर आहे ना ते एक नॅचरल रुटीननी जसे पळताय ना त्या प्रमाणात पळताय, आर्टिफिशियली नाही पळत आहे. सुरुवातीला तुम्हाला हे लक्षात येणार नाही, परंतु हळूहळू स्टडी केल्यानंतर लक्षात यायला लागेल.
आता तुम्ही जे शेअर घेणार आहात त्यांची एकूण क्वांटिटी कमीत कमी 10 लाखाच्या वरती असावी आणि त्यांची किंमत पण एक जवळपास 150च्या किंवा 200च्या वरती असावी, जेणेकरून काय होतं की जे कमी इन्व्हेस्टमेंटवाले ऑपरेटर असतात त्यांच्या हातात तुम्ही लागणार नाही. ओके, आणि शेअरमधील चढ उतार ही थांबलेली नसावी, म्हणजे कंटिन्युअसली ट्रेड त्या ठिकाणी पडला पाहिजे, पडत असला पाहिजे. ते या ठिकाणी तुम्हाला दिसतं, इथं बिट्स आणि ऑफर दोन्हीकडे दोन्ही रकाने भरलेले पाहिजे आणि इथलची टोटल संख्या जवळपास 3 लाख, सकाळच्या सेशनमध्ये 10:30 पर्यंतच 3 लाख पर्यंत होत असते, तर 10 लाखाच्या वरती ती असावी आणि एकूण क्वांटिटी सुद्धा त्याची 10 लाखाच्या वरती असावी. तर अशा प्रकारे तुम्ही काळजी घेऊ शकता मित्रांनो. मी 5 मिनिटात उत्तर द्यायचं म्हटलं होतं, परंतु 15 मिनिटं झाले. जर मी तुम्हाला म्हणजे व्यवस्थितपणे नाही समजून सांगितलं तर ते तुम्हाला पण समजणार नाही आणि हा व्हिडिओ बनवला त्याचा पण उपयोग होणार नाही. जर तुम्हाला समजलं असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि इतरांपर्यंत पण ही माहिती पोहोचवा. आणखी एकदा सांगतो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ब्लॉगला व्हिजिट करा. आम्ही इंस्टाग्रामवर पण आहोत आणि काही जर अडचण आली तर या क्रमांकावर तुम्ही तुमचं नाव आणि ईमेल पाठवा VCF file करून. धन्यवाद.